हर हर महादेव. खानापूर येथील पुरातन महादेव मंदिरातील नंदीदेवाच्या मूर्तीची तोडफोड करण्यात आलेली आहे. ही तोडफोड केवळ मूर्तीभंजन नाही आहे, तर हिंदू अस्मितेवरती घातलेला घाला आहे. इतिहास साक्षी आहे, काशीपासून मथुरेपर्यंत, देवळांपासून मूर्तींपर्यंत हे सर्व उद्ध्वस्त करण्याचं पाप मुघल राजवटीमध्ये झालेलं आहे. आणि काल जी घटना घडलेली आहे ती याच मोगल प्रवृत्तीच्या राजवटीची आठवण करून देणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदूंचं एकीकरण केलं म्हणून आज आपण हिंदू म्हणून जगतोय. आता जाग होण्याची वेळ आलेली आहे. हे जे प्रकार घडतायत ते प्रकार थांबवण्याची वेळ आलेली आहे. सर्व हिंदूंनी एकत्रित येऊन या अशा औरंग्याच्या प्रवृत्तींना ठेचून काढलं पाहिजे, त्यांना जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून उद्या सकाळी 9 वाजता खानापूर येथील पुरातन महादेव मंदिरामध्ये हजारोच्या संख्येनं हिंदू बांधवांनी एकत्रित यावं. मी स्वतः तिथं येतोय, तुम्ही सर्वजण या. जय श्रीराम, हर हर महादेव.